भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि या निमित्ताने जळगाव जिल्ह्यातल्या आसोदा या गावामध्ये त्यांच्या आठवणी आजही ताज्या होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे सव्वीस साली जे आहे अ, या गावामध्ये आले होते. तीन दिवस त्यांचं दृश्यांमध्ये तुम्ही जो वाडा बघता आहे याच वाड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आसोदा गावामध्ये तीन दिवस वास्तव्यास राहिले होते आणि त्या दरम्यान त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी, गावकऱ्यांची चर्चा, अशा वेगवेगळ्या गोष्टी या गावामध्ये केल्या. आपण दृश्यांमध्ये बघतो की त्या काळातली जी जुनं घरं आहे आजही या ठिकाणी अस्तित्वात आहेत आणि त्या अशाच पद्धतीची घरं त्या काळामध्ये होती. आणि हा तो परिसर आहे की या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत तीन दिवस वास्तव्यास होते आणि त्यांनी या गावामध्ये नेमकी कशासाठी भेट दिली होती, नेमकं तीन दिवसामध्ये त्यांनी या ठिकाणी काय काय केलं, या सर्व आठवणींची आठवणी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत गावातले काही जुने जाणकार ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधी आले होते, किती दिवस या ठिकाणी राहिले होते, कुणाकडे राहिले होते आणि काय नेमकं घडलं होतं या गावात त्यावेळी?
बाबासाहेब त्यावेळेला मोतीराम महिपत यांच्या घरी आलेले होते. तीन दिवस मुक्कामी होते. त्यावेळी माझे वडील होते, त्यांनी तीन दिवस त्यांची सेवा केली आणि तीन दिवस आणि राहून आमच्याकडे त्यांची जेवणाची करण्याची वगैरे त्यांनी भाकरी खाल्ली. आणि असा कोण महापुरुष आहे बुवा, आसपास समाजाचा पहिला सरपंच त्यांनी बनवला, ते बघण्यासाठी ते इथे आलेले होते.
अच्छा, कोण झालं होतं सरपंच तेव्हा?
धनजी बिराडे.
अच्छा, अं, काका काय आठवणी नेमक्या तुमच्यापर्यंत त्या
धनजी.
माझे बाबासाहेब आंबेडकर
काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते, तुम्हाला काय कोणी सांगितलं, कशा आठवणी?
बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला आसोद्यात आले त्यांना माहिती सम माहिती मिळाली की आसोदे गावात धनजी रामचंद्र बिराडे यांना जनरल लोकांमधून निवडून आल्यावर सरपंच पद दिलं. त्यामुळे त्यांनी बाबासाहेबांनी आसोदे गावात भेट दिली. त्यावेळेस माझे आजोबा ग्रामपंचायत सदस्य होते आणि त्यांचं वास्तव्य आमच्या घराच्या जवळच्या मोतीराम महिपत पाटील यांच्या घरी तीन दिवस झालेलं होतं, असं आजोबांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
हम्म. अच्छा, अ, या तीन दिवसामध्ये नेमकं काय घडलं होतं आणि आसोद्यालाच येण्यामागचं नेमकं त्यांचं खरं कारण काय होतं? की कारण असं म्हटलं जातं की Maharashtra तला पहिला अनुसूचित जातीचा सरपंच जो आहे तो आसोदा गावात झाला होता आणि त्याच कारणामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते.
घटना दुरुस्तीच्या आधी आसोद्याला दलित सरपंच अ, ने- नेमणूक करण्यात आली. त्याच्यामध्ये आमचे आजोबा मोतीराम महिपत पाटील, अ, कैलासवासी दौलतराव दामू पाटील, दगा अण्णा पाटील इत्यादींनी ते दलित सरपंच केलं आणि त्याच्यानंतर बाबासाहेब आसोद्याला आले. आसोद्याला आल्यानंतर बाबासाहेबांनी अ, वाड्यामध्ये, बौद्ध वाड्यामध्ये तीन विहिरी खुल्या केल्या पाणी पिण्यासाठी सर्वांसाठी. आणि त्यावेळेस अ, आसोद्याचं नाव त्या दिवसापासून आजपर्यंत.
बाबासाहेबांमुळे आणि कवयित्री बहिणाबाईमुळे यांच्यामुळे प्रचलित झालेलं आहे.
अच्छा.
जगामध्ये त्याचं नाव आहे.
अं, तुमच्या गावाला थोर ज्या साहित्यिक आहे, कवयित्री आहे बहिणाबाई चौधरी, तर त्यांचा देखील या ठिकाणी वारसा आहे. त्या याच गावच्या रहिवासी होत्या. त्या तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील या ठिकाणी आले होते. तर काय नेमक्या आठवणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तुमच्यापर्यंत काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या वेळेला सुद्धा दलित सरपंच झाला याचा खूप अतिशय आनंद झाला त्यांना. त्या आनंदाखातर त्यांनी आज सुद्याला भेट देण्याचं ठरवलं. अ, त्यावेळेला ते आमचे आजोबा वगैरे सांगायचे की मोतीराम महिपत पाटील, दौलत दामू पाटील आणि दगाजी शामराव पाटील हे आमचे आजोबाच होते. अ, त्यांनी आम्हाला मा सांगितलं की बाबासाहेब आपल्याकडे तीन दिवस आज सोद्याला आले आणि त्यावेळेला अतिशय मोठ्या प्रमाणात स्पृश्य आणि अस्पृश्यता मानली जायची आणि ओपन जागा असताना सुद्धा त्यांनी सरपंचपद त्यांना बहाल केलं. आणि म्हणजे त्यांनी सांगितलं की जे सरपंच होतं ते गावात भीक मागून रक्षा करायची, अ, गावात भीक मागून गावाचा कारभार चालवायचा. हां, त्यानंतर आसोद्यामध्ये त्यांच्या पदस्पर्शाने आणि कवयित्री बहिणाबाईंच्या घराजवळ, जन्माच्या घराजवळ माझं घर आहे आणि एक मोठं स्मारकसुद्धा तयार होतं आहे जळगाव रस्त्याला. ते जवळजवळ चौदा ते पंधरा कोटी रुपये खर्च करून आहे. त्याच्यातील पहिला फेजचं काम जवळजवळ आजच्या तारखेला आटोपलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळात जेव्हा इथे आले होते तेव्हा त्यांचं स्वागत सत्कार, कारण आता जर बघितलं आपण तर मोठा व्यक्ती जो आपल्याकडे येतो तो आपला गेस्ट असतो, आपला अ, पाहुणा असतो. त्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कसं या ठिकाणी स्वागत झालं होतं, नेमकं काय माहिती तुमच्याकडे?
बाबासाहेब आसोद्यामध्ये आल्यानंतर जे पाटीलवाड्यातली मंडळी जी होती ती विचारवंत होती आणि त्या बाबासाहेबांच्या विचारांना, बाबासाहेबांच्या विधिवत्तेला ते मानत होते. बाबासाहेबांचा सत्कार समारंभ अं, पाटील साहेबांनी यांनी केलं होतं. त्याच्यानंतर बाबासाहेब हे कबीरांचे दोहे ऐकण्यासाठी आमच्या वाड्यामध्ये रोहिदास दामू सोनवणे यांच्याकडे ते रात्रभर मुक्काम राहिले, कारण कबीरपंथी असल्यामुळे आणि बाबासाहेब बाबासाहेबांना ते आवडत होते दोहे आणि तिथं एक रात्रभर बाबासाहेब मुक्काम राहिले. दोन दिवस पाटीलवाड्यामध्ये मुक्काम राहिले.
अच्छा, काय खाल्लं होतं दोन तीन दिवसात त्यांनी, काय काय या ठिकाणचं आपला?
पाटील साहेबांच्याकडे अं, Maharashtra चा मेनू म्हणजे त्यावेळेस अं, कळण्याची भाकर आणि चटणी असा होता.
हम्म.
तर बाबासाहेबांनी ते एकदम आवर्जून खाल्ली. एवढ्या मोठ्या महापुरुषाला आपण हे देतोय, पण बाबासाहेबांनी ते आनंदाने स्वीकारली आणि आनंदाने खाल्ली. आणि
कसा आनंद वाटतोय तुम्हाला नेमकं बाबासाहेब या गावात येऊन गेले?
बाबासाहेब इथं आल्यानंतर गावाचा तर विकास झालाच, कारण शेतकी मॉ मॉडेल स्कूलची सुद्धा स्थापना झाली, लाईट आली, महात्मा गांधींचा पुतळा आला, असे बरेचसे कामं त्यावेळेस जे टीम काम करत होती असोद्यामध्ये, त्या टीमने बाबासाहेबांना खूप भरभरून प्रेरणा दिली.
तर आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणी या गावकऱ्यांच्या मनामध्ये ताज्या आहेत आणि त्यांच्या पदस्पर्शाने त्यांनी या ठिकाणी चर्चा केल्यानंतर या अ, जे पूर्वज आहे त्या पूर्वजांकडून या गावकऱ्यांना त्यांच्या आठवणी मिळाल्या. नेमक्या काय काय गोष्टी या गावामध्ये घडल्या, तर या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन विहिरी गावकऱ्यांसाठी खुल्या केल्या, एक शाळा झाली आणि गावाचा त्या ठिकाणी विकास झाला. Maharashtra तला पहिला अनुसूचित जातीचा सरपंच याच आसोदा गावामध्ये झाला होता आणि याच आनंदाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणावीसशे सव्वीस या साली या आसोद्याला भेट दिली होती. तीन दिवस ते या गावात मुक्कामी राहिले. चटणी भाकर करण्याची भाकर ठेचा असा त्यांनी जेवणाचा आस्वाद देखील अ, घेतल्याचं आपल्याला गावकरी या ठिकाणी सांगतात. आणि या त्यांच्या आठवणी, डॉक्टर बाबासाहेबांच्या आठवणी या आजही या गावकऱ्यांना या ठिकाणी प्रेरणा देत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.